थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आणि गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या उंबरे, तालुका राहुरी येथे वैकुंठवासी ब्रह्मीभूत परमपूज्य हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज उमरेकर यांच्या एकेचाळीसव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त गुरुवार दिनांक नऊ जानेवारी ते सोळा जानेवारी या कालखंडात हरिभक्तपरायण वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज उमरेकर, वैकुंठवासी गोरक्षनाथ महाराज ढोकणे यांच्या कृपाशीर्वादाने आणि भागवत महाराज वृद्धेश्वर निवासी यांच्या अधिपत्याखाली व मच्छिंद्र महाराज ढोकणे, ज्ञानोबा माऊली बारबेकर, आदिनाथ महाराज दुशिंग, बाळासाहेब महाराज डेंगे यांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होणार आहे. या सप्ताहामध्ये दररोज रात्री आठ ते दहा या वेळेत हरिभक्त परायण चंद्रभान महाराज मसलेकर, आदिनाथ महाराज दुशिंग, किशोर महाराज जाधव, योगेश्वरीताई महाराज दरंदले, गोविंद महाराज शिंदे, ज्ञानेश्वर माऊली कदम, अरुणाथ गिरीजी महाराज यांचे सुश्राव्य असे जाहीर हरिकीर्तन होणार असून गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा पारायण भागवत महाराज यांचे कालाचे कीर्तन होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. या सप्ताहाच्या निमित्ताने ज्ञानेश्वर माऊली आणि हरिभक्त परायण रघुनाथ महाराज यांच्या मंदिरावरती भव्य दिव्य विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तरी या धार्मिक सोहळ्याचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह कमिटी उमरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे.